हॅलो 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 आपले आमदार साहेब बोलतात का संतोष बांगर ना uh, दादा मी नांदेड मधून बोलते हिंगोलीचीच रहिवान आहे गायकवाड म्हणून uh, माझ्या आईला लोटसला आणले मी दोन दोनच तास आहे माझ्या आईचा नव्वद टक्के मेंदू खराब झालेला आहे तर डॉक्टर की जर दोन तासात आपण ऑपरेशन केलं तर पेशंट थोडा बरा होऊ शकतो दादा तुमच्याच साथ माझ्या आईचं आयुष्य हो आणि सकाळपासून लोटस नांदेड कोण आहे डॉक्टर तिथं डॉक्टर गोरे आहेत आहेत आणि डॉक्टर काय रे न्यूरोलॉजिस्ट माझं काय सर मग काय ऑपरेशन करायचं काय अडचण काय अडचण पैसे नाही दादा आमच्याकडे आम्ही वडिलाच्या त्यातच परेशान होतो वडिलालाच पैसे लावून खोरीस जाणून आता आईचं असं झालंय आम्हाला आता डॉक्टरने तीन तासापूर्वी सांगितलं की दोन तासात जर ऑपरेशन नाही केलं तर आई म्हणजे कोमात जाऊ शकते किंवा मग संपू शकते किती लागायला म्हणतात की एक लाख आधी द्या एक लाख रुपये आधी भराव लागतात दादा ऑपरेशनला खर्च किती लागायला ऑपरेशनला खर्च एक लाख लागायला आणि टोटल पूर्ण खर्च दोन लाख लागायला दादा कोण आहे डॉक्टरला फोन दे द्या डॉक्टर साहेबांना फोन देऊ का ते न्यूरोसर्जन आहेत आले लोटसला चालू राहतो दादा फोन दे डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो बोला काय ऑपरेट करायला हो हो तिला मोस्टली मेंदू मध्ये मोठी गाठ आहे सर बरा आणि जेवढं लवकर केलं तेवढं तोच उपाय आहे बाकी आता औषध पाणीत आपण चालू केले बरं इकडे ऐका ना ऑपरेट ऑपरेट करा जे काही खर्च लागत असेल तर ते आपण बघून घेऊन थांबू नका ते हां तर अडचण काय सर मी लोटस हॉस्पिटल बोलतो डॉक्टर पाटील आपल्या इथे न्युरोचे ऑपरेट होत नाहीत सर तर त्यांना ऑपरेट करायचं असेल तर आपल्याला गंगा हॉस्पिटलला न्यूरो सर्जन आहेत तर तिथं हलवावं लागेल त्यांना तर न्यूरो सर्जन दोन्ही येऊन बघून गेले त्यांना इकडं आहे का गंगा आपला गंगा हॉस्पिटलला मला वाटते डॉक्टर देशमुख आणि कागणे आहेत ना हां कागणे सर आहेत तुम्ही तिथं पाठवून द्या मी फोन करून सांगतो त्यांना पण त्यांचं ऑपरेशन करून घ्या मला जे काही असेल खर्चात ते आपण बघून घेऊ हो चालते मी पाठवून देतो तिथं फक्त बोलून घ्यायला असं काही प्रॉब्लेम नाही कोणाला बोलायचं नाही तिथं गंगा हॉस्पिटलला तुम्ही तुम्ही पाठवून त्यांना मला बोलणं हो, मला काढण्याचा नंबर देता का तुम्ही नाही तर देशमुखचा नंबर द्या दे नाही माझ्या घर तुम्हाला हे करायला होतो सर मी हॅलो बोला हा भाई मी बोललो याचा डॉक्टरला तुम्ही तिथं गंगा हॉस्पिटलला घेऊन जा मला ऑपरेशनचा खर्च लागेल ते देऊन टाकू आपण धन्यवाद वाचवा होई हो काळजी करू नको लडू नको हा हो। पेशंट तू आईला घेऊन जाय आई बेटा तिकडे मी सांगतो हा लढू नको आई माई लढू नको काळजी करू नको हा करून घेतो काळजी करू नको पेशंटला घेऊन जा गंगा हॉस्पिटल सांगतोय आम्ही దాటా జా జయ మ